राज्यामध्ये तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना हेक्टरी 50 हजारांची मदत करा अशी मागणी आमदार Amit Deshmukh यांनी केलेली आहे. अमित देशमुखांकडून latur जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी करण्यात आली. latur जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतातील उभी पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. त्यामुळे तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50 हजार रुपये मदत द्यावी अशी मागणी आमदार Amit देशमुखांनी केली आहे.
एक ठिकाणी पिकं पाण्याखाली आहेत, शेंगा कुजलेल्या आहेत, अळीचा प्रादुर्भाव काही ठिकाणी जाणवतोय. रानामध्ये अगदी पाहणी करायला सुद्धा जाता येत नाही, एवढं पाणी अजूनही आहे, चिखल आहे. त्यामुळं शासनाकडं ओला दुष्काळ जाहीर करा अशी आम्ही मागणी नोंदवलेली आहे. लवकरात लवकर ओला दुष्काळ ते जाहीर करतील अशी आशा आहे आणि शेतकरी जो संकटात सापडला आहे त्याला तातडीनं मदत करतील अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे नोंदवलेली आहे. शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे करून त्यांना मदत व पुनर्वसन या विभागाअंतर्गत हेक्टरी 50,000 रुपये हे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत.